नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बाळासाहेब ठाकरेंची मूळ shivsena, त्याची नंतर दोन छकलं झाली आणि त्यात अधिकृत गट हा एकनाथ शिंदेंचा झाला, उद्धव ठाकरेंच्या गटाला नुसतीच मान्यता मिळाली. या वेळेला फटाफूट होत असताना एक गंमत घडली की मूळ शिवसेनेचे खासदार असलेले गजानन कीर्तीकर, जे ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ होते, त्यांनी हळूच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता त्या मतदारसंघामध्ये परिस्थिती काय झाली तर त्यांचे चिरंजीव अमोल हे निवडणुकीला इच्छुक होते आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना उमेदवारी पण देऊन टाकली. या मतदारसंघात बाप विरुद्ध बेटा अशी लढाई होणार की काय अशी चिन्ह होती, पण ऐनवेळी एकनाथ शिंदेंनी आपला मूड बदलला आणि तिथून रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली, गजानन कीर्तीकर बाजूला पडले. याचा जो गौप्यस्फोट आहे तो नंतर भाजपच्या प्रवीण दरेकरनी केला की मुलाविरुद्ध त्यांना उभं राहायचं होतं आणि अगदी शेवटच्या क्षणी आपली उमेदवारी मागे घ्यायची म्हणजे मुलगा बिनविरोध झाला असता. तर हा डावपेच म्हणा किंवा हे कटकारस्थान अचूक वेळी ओळखले गेले आणि गजानन कीर्तीकर हे तोंडावर पडलेले आहेत. ऐका तर ही पार्श्वभूमी आणि आता माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे अमोलची मूर्ती गजाननाची कीर्ती. मातोश्रीचा शिलेदार शिंदेंच्या कळपात घुसला, उबाठाच्या गटालाही तेव्हा खरंच धक्का बसला. चिरंजीवाला केले सेफ, दूरवर पोहोचली कीर्ती, कटकारस्थानात गढून गेली गजाननाची मूर्ती. खुन्नस देत जगणारे साहेबांचेच दोन कट्टर पक्ष, एकमेकांना पाण्यात पाहण्याकडे दोघांचेही लक्ष. पोरग खासदारकीला उभं, बाप विरोध करेना. काय झालं? पोरग खासदारकीला उभं, बाप विरोध करेना, मौन धरलं पदयात्रा गाठीभेटीचा रतीब भरेना. बापाचा जबरी डाव आता चव्हाट्यावर आला, मुलगा बापाचा तमाशा थेट कट्ट्यावर झाला. मुलाविरुद्ध मैदानात उतरायचं ऐनवेळी माघार, बघू पोराच्या गळ्यात बिनविरोध विजयी हार.
मंडळी, नेहमीप्रमाणे vatratika लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.